नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
श्री रज्जाकभाई मुजावर हे विचार प्रवर्तक व सदैव सत्याच्या पाठीशी उभे राहणारे पत्रकार. श्री सौरभ पवार. आमचे मार्गदर्शक, RBN news मराठीचे संपादक, विचार प्रवर्तक व सदैव सत्याच्या पाठीशी उभे राहणारे पत्रकार माननीय श्री रज्जाकभाई मुजावर यांची मंगळवेढा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या तालुका कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. ही निवड म्हणजे त्यांच्या दीर्घकाळच्या निष्ठेची, पत्रकारितेतील पारदर्शकतेची व निर्भीडपणाची पावती आहे. डिजिटल युगात समाजमनाचा आरसा बनलेल्या पत्रकारितेच्या क्षेत्रात रज्जाकभाई मुजावर यांनी सदैव लोकशाही मूल्यांचे आणि सामाजिक उत्तरदायित्वाचे आणि पत्रकारिता धर्माचे पालन करत समाजातील प्रत्येक घटकाचे प्रश्न प्रामाणिकपणे मांडले आहेत. त्यांची लिखाणशैली ही मुद्देसूद, अभ्यासपूर्ण व जनतेच्या भावनांना भिडणारी आहे. त्यांनी RBN न्यूजच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक उपेक्षित आवाजांना स्थान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वात पत्रकार संघटना अधिक प्रभावी, एकवटलेली आणि समाजासाठी कार्यरत राहील असा ठाम विश्वास वाटतो. रजाकभाईंनी समाजासाठी दिलेलं योगदान आणि पत्रकार बांधवांना दिलेला आधार यामुळे आज मंगळवेढा तालुक्यात त्यांचे नाव आदराने घेतले जाते. पत्रकारांच्या हक्कासाठी लढताना ते कधीही मागे हटले नाहीत. त्यांच्या अनुभवाचा आणि नेतृत्व गुणांचा लाभ आता संपूर्ण तालुक्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांना मिळणार आहे, ही आनंदाची बाब आहे. त्यांच्या निवडीमुळे पत्रकारांच्या संघटनात्मक विकासाला दिशा मिळेल, नव्या माध्यमांचा योग्य उपयोग वाढेल आणि ग्रामीण पत्रकारितेला अधिक बळकटी मिळेल. अशा उन्नत विचारांच्या आणि कृतिशील नेतृत्वाच्या व्यक्तीला कार्याध्यक्षपद मिळाल्याने संपूर्ण मंगळवेढा तालुका पत्रकार क्षेत्रात नवे पर्व सुरू होईल याची खात्री आहे. पुन्हा एकदा रज्जाकभाई मुजावर सरांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा. आपला सौरभ पवार.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.